प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती असते जिच्यात त्याचा जीव अडकलेला असतो, जो सोडवता पण येत नसतो आणि त्या व्यक्तीबद्दलच्या भावना इतर कुणाकडं व्यक्त पण करता येत नसतात. प्रत्येक आठवण मनात जपलेली असते, कारण ते नातं आयुष्याच्या अंगणात दिसत नसतं, तरी मनात मात्र खूप खोलवर रुजलेलं असतं. प्रेम म्हणजे काय असतं? ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो तो कसा दिसतो हे पाहून प्रेम करणं नव्हे, तर तो व्यक्ती स्वभावानं, विचारानं किती सुंदर आहे याला पाहून प्रेमात पडणं म्हणजे प्रेम असतं. माझं आयुष्य कसंही असू दे, पण मी खुश आहे कारण माझ्या आयुष्यात तू आहेस. हार मानली मी आता. समजलंय मला सगळं की आपण कुणाला जबरदस्तीनं आपलं नाही बनवू शकत. एक नातं असं असावं, वेळ असल्यावर नाही तर वेळ काढून बोलणारं असावं, सुखात नाही तर दुःखातही साथ देणारं असावं. टाईम जात नाहीये म्हणून बोलणारं नाही, तर मन राहवत नाही म्हणून बोलणारं असावं. सगळ्या बाबतीत हुशार आहेस, फक्त नाकावरचा राग जरा कमी कर, तिथेच थोडी भीती वाटते. तलप एवढी आहे की तुला जोराची मिठी मारू वाटते, पण नशीब एवढं खराब म्हणावं की नीट भेटू पण शकत नाही आपण. स्त्री ही प्रत्येकाकडं व्यक्त होत नसते, ती फक्त त्याच नात्यामध्ये मनमोकळेपणानं बोलते जिथं तिला स्वतःपेक्षा जास्त विश्वासाची जागा वाटते. मी काहीही बोलत नाही याचा अर्थ मी चुकतोच असं नाही आहे. मी तुझ्यासाठी शांत आहे, कारण तुला गमावण्याची माझ्यात हिंमत नाही. बरोबर आहे ना? आवडती व्यक्ती समोर आल्यावर छातीत वेगळीच धडधड होते. तुझ्या माझ्या सहवासाची जरी चुकली वाट आहे, तरी त्या वाटेवरती माझी अजूनही वहिवाट आहे. तू गेलीस करून अंधार आयुष्यात जरी तुझ्या आठवणींची माझ्यात अजूनही पहाट आहे. भेटेल तुला सागर अथांग सुखाचा, पण ते प्रेम तुझ्या हळवेपणा मला पाठ आहे. तू येशील पुन्हा पुन्हा अन भेटशीलही, तू येशील पुन्हा पुन्हा अन भेटशील मला, कारण मी तुझ्या भावनेचा काठ आहे. पाहीन वाट तुझी शेवटच्या श्वासाअखेर मी, मला माहीत आहे तुझेही प्रेम अफाट आहे. एकमेकांपासून लांब राहून कळतं मिठीची किंमत, कारण आपल्यालाही हवी असलेली घट्ट मिठी हवी तेव्हा कधीच मिळत नसते.